महाराष्ट्र हा आज भारताचा नंबर एक कापूस उत्पादक राज्य बनला आहे. दोन हजार चोवीस पंचवीस हंगामात राज्याने गुजरातला मागे टाकत तब्बल एकोणनव्वद पूर्णांक शून्य नऊ लाख बेल म्हणजेच एकशे एक्कावन्न पूर्णांक पंचेचाळीस लाख क्विंटल उत्पादन घेतले आहे, जो मागील वर्षीच्या ऐंशी पूर्णांक पंचेचाळीस लाख बेलपेक्षा दहा पूर्णांक त्र्याहत्तर टक्क्यांनी अधिक आहे. देशाच्या एकूण कापूस उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा आता सत्तावीस ते अठ्ठावीस टक्के झाला आहे. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश या तीन विभागांत मिळून बेचाळीस लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर कापूस घेतला जातो, ज्यामुळे राज्यातील सुमारे पस्तीस लाख शेतकरी कुटुंबे थेट या पिकावर अवलंबून आहेत. यंदा क्षेत्रफळ चाळीस पूर्णांक शहाऐंशी लाख हेक्टरवर स्थिर राहिले असले तरी सरासरी उत्पादकता तीनशे सत्तर पूर्णांक सहासष्ट किलो प्रति हेक्टरवर पोहोचली आहे, जी गेल्या वर्षीच्या तीनशे तेवीस किलोग्रॅम प्रति हेक्टरपेक्षा चौदा पूर्णांक साठ टक्क्यांनी जास्त आहे. ही उसळी उच्च घनता लागवड पद्धत, ड्रिप सिंचन, नवीन बीटी हायब्रिड वाण पी ए आठशे बारा, एक एच बेचाळीस, एच सातशे सत्याहत्तर आणि सूक्ष्म अन्नद्रव्य व्यवस्थापनामुळे शक्य झाली आहे. जळगाव तीन पूर्णांक सत्तावीस लाख हेक्टर, यवतमाळ दोन पूर्णांक एकोणतीस लाख, वाशिम दोन पूर्णांक चौतीस लाख हे टॉप तीन जिल्हे राहिले, तर वर्धा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा यांनीही चांगली कामगिरी केली. दोन हजार दोनमध्ये बीटी कॉटन आल्यानंतर उत्पादन दुप्पट झाले होते, पण दोन हजार एकवीसच्या अतिवृष्टीने मोठा फटका बसला. त्यानंतर एच डी पी एसने पुन्हा नवसंजीवनी दिली. आज वर्ध्यातील स्वप्नील शेलके एकोणीस क्विंटल पर एकर, यवतमाळचे प्रा विठ्ठलराव विचारे बावीस क्विंटल पर एकर आणि अकोल्यातील गजानन देशमुख अठरा ते वीस क्विंटल पर एकर यांसारखे शेतकरी हे यशाचे दाखले आहेत. तरीही आव्हाने मोठी आहेत. आज मंडीभाव रुपये सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार एकशे पन्नास प्रति क्विंटल आहे. एम एस पी सात हजार पाचशे एकवीस असूनही खाजगी व्यापारी सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे रुपये देतात. अमेरिका, ब्राझीलमधून येणारी स्वस्त आयात, अतिवृष्टी, अवकाळी, वाढता खर्च आणि विदर्भ खानदेशातील ऐंशी ते नव्वद टक्के भूजल उपसा यामुळे शेतकरी हवालदिल आहे. सरकारने एम एस पी सात हजार पाचशे एकवीस, पुढील वर्षी सात हजार सातशे दहा, सी सी आयची कपास किसान ॲपद्वारे घरबसल्या खरेदी, एच डी पी एसवर पन्नास टक्के अनुदान, ड्रीपवर ऐंशी टक्के सबसिडी आणि P M F B Y विमा दिला आहे. पुढील पाच वर्षात एच डी पी एस पन्नास हजार हेक्टरवरून दहा लाख हेक्टरवर नेल्यास आणि ड्रीप सिंचन वाढवल्यास एकशे वीस लाख बेल उत्पादन व रुपये दहा हजारपेक्षा जास्त भाव शक्य आहे. ऑर्गॅनिक कॉटन टेक्स्टाईल पार्क आणि स्थानिक यार्न कापड उद्योग वाढवल्यास शेतकऱ्यांच्या हाती खरोखर नफा पडेल. महाराष्ट्राचा कापूस आता फक्त शेतकऱ्यांचेच नव्हे, तर संपूर्ण भारतीय टेक्स्टाईल साखळीचे भविष्य ठरवणार आहे. जर एम एस पीची कठोर अंमलबजावणी, आयात नियंत्रण आणि मूल्यवर्धन यावर तातडीने लक्ष दिले, तर महाराष्ट्र खरोखरच कपासचा राजा बनून राहील. अधिक माहितीसाठी Maharashtra Update चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.